दोन दिवसापूर्वी चौदा डिसेंबरला सिडनीमधल्या Bondi beach वर एक गोळीबार झाला होता. तिथं ज्यू लोकांचा जो एक सण असतो, या सणाच्या वेळेला हजारो ज्यू लोक या बीचवरती आलेले होते. हा सण होता हनुका बाय the C. या कार्यक्रमाच्या वेळेला जो गोळीबार केला गेला तो गोळीबार केला साजिद अक्रम आणि नवीद अक्रम नावाच्या पितापुत्रांनी. हे दोघे देखील मूळचे पाकिस्तानचे आहेत, जे काही वर्षांपासून ऑस्ट्रेलियामध्ये राहत होते. यांनी जो गोळीबार केला त्यामध्ये जवळजवळ पंधरा लोकांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये काही लोक जखमी देखील झालेले आहेत. त्यामध्ये एक व्यक्तीचा आता मृत्यू झालाय, जो साजिद होता, जो त्या दोघांच्या पैकी वडील होता, त्याचा मृत्यू झालाय. पण जो दुसरा नावीद होता तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे, तो देखील जखमी आहे. इथं एका व्यक्तीची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली, ती म्हणजे जो व्यक्ती तिथे एक फ्रूट व्हेजिटेबल सेलर म्हणून उभा होता, भाजी विक्रेता म्हणून उभा होता, त्यानं त्यातल्या एकाला म्हणजे साजिदला पकडलं आणि त्याची बंदूक काढून घेतली. या व्यक्तीची सध्या चर्चा होते आहे. ऑस्ट्रेलियाचा हिरो असं त्याला म्हटलं जातंय. जगभरातल्या अनेक देशांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. अगदी डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील त्याचं कौतुक केलं आहे. मग हा व्यक्ती कोण आहे, त्याला जगभरातल्या ज्यूंनी एवढी मोठी मदत का केलेली आहे, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. संध्याकाळी ज्या वेळेला या पितापुत्रांनी शूटिंग चालू केलं, म्हणजे गोळ्या घालायला चालू केलं, त्यानंतर या दोघांनीही वेगवेगळ्या जागा पकडलेल्या होत्या आणि तिथून ते फायरिंग करत होते. त्यावेळी एका कारच्या मागच्या बाजूला Ahmed Al Ahmed नावाचा हा भाजी विक्रेता, जो तिथं बॉन्डी बीचवर गेल्या अनेक वर्षांपासून काम करतोय, तो तिथं लपून बसला होता. त्यानं पाहिलं की जो शूटर आहे तो तिकडं तोंड करून गोळ्या घालतोय. यानं त्याच्या मागून हा गेला आणि त्यानं त्याच्या हातातली बंदूक काढून घेतली. पहिल्यांदा त्यानं त्याला पकडलं, थोडी झपटाझपटी झाली आणि ती त्यानं बंदूक काढून घेतली. बंदूक काढून त्यानं बंदूक त्याच्यावरच ताणली आणि नंतर मात्र त्यानं बंदूक खाली ठेवली आणि पोलिसांना इशारा केला की मी शूटर नाहीये. मग त्यानंतर मग त्या व्यक्तीला मारण्यात आलं, जो साजिद अक्रम होता त्याची हत्या केली गेली. ही सगळी गोष्ट जेव्हा घडली त्यावेळेला हा भाजी विक्रेता असलेला Ahmed Al Ahmed हा जेवण करत होता. त्याला गोळ्यांचा आवाज आल्यानंतर तो तिथं पोचला. त्याला देखील पळून जाता आलं असतं. तो त्रेचाळीस वर्षाचा आहे, त्याची देखील मुलं आहेत, त्याचा देखील परिवार आहे. तिथले अनेक लोक पळून गेले, पण तो मात्र पळून गेला नाही. तो गाडीच्या मागे लपून बसला आणि त्यानं या अतिरेक्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना पकडायचं काम केलं. अन्यथा कितीतरी लोकांचा मृत्यू आणखी झाला असता. जे पंधरा लोक मेलेत त्यापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला असता. इंटरनेटवर नेहमी ज्या ज्या गोष्टींची चर्चा होते त्यामध्ये धर्म, जात या गोष्टींची चर्चा फक्त भारतातच होत नाही तर जगभरामध्ये होत असते. ज्या व्यक्तीला ऑस्ट्रेलियाचा हिरो असं म्हटलं गेलं, हा व्यक्ती मग कोण होता? हा मग ख्रिश्चन होता, ज्यू होता, मुस्लिम होता की कोण होता याची चर्चा चालू झाली. काही लोक त्याला ख्रिश्चन म्हणायला लागले, काही लोक त्याला ज्यू म्हणायला लागले. त्याचं नाव Ahmed Al Ahmed आहे हे स्पष्टच होतं, पण तरी देखील हे नाव त्या मध्यपूर्वेतल्या सर्व धर्मियांच्या मध्ये असतं, त्यामुळे तो कुठल्याही धर्माचा असू शकतो अशी चर्चा होती. पण नंतर लक्षात आलं की तो एक सिरियातून आलेला मुस्लिम आहे. सिरियामध्ये त्याचं मूळ गाव आहे. सिरियामधून तो दोन हजार सहा साली ऑस्ट्रेलियामध्ये रोजगारासाठी आला आणि ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक झाला.
गेल्या जवळजवळ एकोणीस वर्षापासून तो या बॉन्डी बीचवरती फळं आणि भाज्या विकायचं काम करतोय आणि म्हणूनच त्याला या बीचचा संपूर्ण नकाशा वगैरे माहिती होता, तिथल्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. त्याच्या दृष्टीनं देखील ही एक अत्यंत म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट होती जी ऑस्ट्रेलियामध्ये सहसा कधी होत नाही, पण ती मात्र घडली आणि त्या निमित्तानं त्यानं आपलं धैर्य दाखवलं, आपली हिंमत दाखवली आणि हिमतीच्या जीवावर त्यानं त्या दहशतवाद्याला पकडलं आणि त्याच्याकडून बंदूक काढून घेतली. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती ज्यामध्ये त्याचा खरोखर जीव जाऊ शकला असता. आणि यामध्ये त्याला दोन गोळ्या देखील लागल्या, एक त्याच्या काखेमध्ये आणि दुसरी त्याच्या हातामध्ये बंदूक बंदुकीची गोळी लागली, पण तरी देखील तो मागं सरला नाही किंवा पळून गेला नाही. त्यानं त्याच्या हातची बंदूक काढूनच घेतली आणि मगच तो तिथून बाजूला झाला. मगाशी म्हटल्याप्रमाणे ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी त्याला ऑस्ट्रेलियन हिरो म्हणून त्याचं कौतुक केलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील त्याचं जे धैर्य आहे त्याचं कौतुक केलं. या सगळ्या गोष्टी होत असताना ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान तो ज्या हॉस्पिटलमध्ये, सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये सध्या आहे न्यू साऊथ वेल्समधल्या, तिथं जाऊन त्याची त्यांनी भेट घेतली आणि त्याला म्हणजे thank you असं सांगितलं. या सगळ्या गोष्टींच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की तो सध्या इंजर्ड आहे आणि त्याला मदत करणं गरजेचं आहे. त्याला मदत करण्यासाठी गो फंड मी नावाचं एक कॅम्पेन लॉन्च केलं गेलं आणि या कॅम्पेन अंतर्गत जगभरातले ज्यू लोक एका मुस्लिम व्यक्तीसाठी सध्या पैसे गोळा करतायत. मागच्या एक दिवसामध्ये, फक्त एक दिवसामध्ये घटनेनंतर या कॅम्पेन अंतर्गत वन पॉईंट थ्री मिलियन म्हणजे जवळजवळ बारा ते तेरा कोटी रुपये या सर्व लोकांनी म्हणजे विशेषतः ज्यू लोकांनी दिलेले आहेत. यात सर्वात जास्त भागीदारी ही अमेरिकेतल्या ज्यू लोकांची आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जगभरातल्या अनेक वित्त संस्थांमध्ये, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्समध्ये, बँकांमध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी पैशाचं झाड आहे असं आपण म्हणतो, अशा सगळ्या गोष्टींमध्ये ज्यू लोक भरलेले आहेत, विशेषतः अमेरिकेमध्ये. त्यामुळं या ज्यू लोकांनी त्याच्यासाठी पैसे गोळा केले आणि ही एक आश्चर्यकारक गोष्ट इथं दिसते, ते म्हणजे एका मुस्लिम व्यक्तीच्या मदतीसाठी जगभरातले ज्यू लोक मदत करतायत. इथं दुसरी गोष्ट म्हणजे एका मुस्लिम व्यक्तीनं काही ज्यू लोकांची हत्या झाल्यानंतर आणखी ज्या ज्यू लोकांच्या हत्या झाल्या असत्या त्या वाचवल्या. म्हणजे इथं एक समतेचा, शांततेचा संदेश देखील आहे. म्हणजे असं नाही की या अक्रम पितापुत्रांनी फक्त जे मुस्लिम होते त्यांनी अनेक निरपराध ज्यू लोकांची हत्या केली, पण त्याचवेळी एका मुस्लिम व्यक्तीनं अनेक निरपराध ज्यू लोकांचा जीव देखील वाचवला. हे लक्षात घेतलं पाहिजे आणि हे लक्षात घेऊनच जगभरातले ज्यू लोक आता त्याला मदत करतात. त्यामुळे ही एक आश्चर्यकारक पण त्यातल्या त्यात अतिशय चांगली आणि सिल्वर लाइनिंग असलेली एक गोष्ट आहे. इस्रायलमधून देखील या व्यक्तीचं कौतुक होत आहे आणि या व्यक्तीसाठी मदत गोळा केली जाते. त्यामुळे या बॉन्डी बीचवरती घडलेल्या घटनेच्या निमित्तानं का होईना जगभरात शांतता नांदेल, विशेषतः त्या गाझापट्टीमध्ये आणि संपूर्ण इस्रायल आणि आसपासच्या परिसरामध्ये शांतता लाभेल अशी आपण आशा करूया. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.